लोकप्रतिनिधींना जनतेच्या समस्या दिसाव्यात ही अपेक्षा असते. या बाई खासदार आहेत भारतीय जनता पक्षाच्या, मेधा कुलकर्णी, पुण्यामध्ये आहेत, पण पुण्यामधल्या समस्या मात्र यांना इतक्या वर्षात कधीही दिसल्या नाही. या पावसाळ्यामध्ये हिंजवडी बुडाली होती, पण यांनाही दिसली नाही आहे. तेथील लोकांचे त्रास यांना दिसले नाही आहेत. पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत आहे, ती दहशत यांना कधी दिसलेली नाही आहे. पुण्यामध्ये ट्रॅफिकची समस्या आहे, ती यांना कधी दिसली नाही आहे. पुण्यामध्ये अनेक गैरप्रकार चालतात, हे यांना कधी दिसलं नाही आहे. पण यांना मात्र नेमकं दिसलं की शनिवार वाड्यामध्ये दोन तीन मंडळी त्या ठिकाणी नमाज पठण करतायत. दुरून, अतिशय लांबून त्यांनी पाहिलं. काय भेदक नजर आहे त्यांची. छोट्याशा आकृत्या यांना लांबून दिसल्या आणि ज्या समस्या भीषण आहेत त्या मात्र यांना दिसत नाही आहेत. लबाड आहेत ना?